नमस्कार एक्टिव न्यूज महक में आपका स्वागत है मैं हूं आपके साथ आरुही देखते हैं आज की नई ताजा खबरों में क्या है आपके लिए खास आज अपने मत से कार्यालय मध्य ताई अपना कचोड़ी रेवल से आज यहाँ मारोड़ी व्यापार तो उत्तर डायरेक्टर मराठी बदल का बोल रहे हैं तो कई जो दो मिनट सामना मी विमल मी सोमवार दिनांक दोन तारखेला मी संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्याने ह्या महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले हा माणूस ह्या माणसाला मी त्या त्यांनीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं हा बोलतो मारवाडी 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 मे बात करणे का मी याला तीन वेळा विचारला क्यू क्यू तीन वेळा विचारलं तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया आहे तो मारवाडी मे बात करने का में बात करने का मराठी बात नाही मुंबई बीजेपी का मुंबई मारवाडी का आता ता, ह्याच्यावर तोडगा काय मला मला ह्या बाबतीत आता मला ही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि ही न्याय पाहिजे आणि आम्हाला आता हक्क पाहिजे आणि मी एक कंप्लेंट घेऊन लोडा साहेबांकडे गेले होते तर लोढा साहेबांनी मला उदकपणे उत्तर दिलं कि हमारे मी झगडा लगाने का काम कर रहे आता मी ह्यांना उत्तर काय द्यायचं आणि आणि ह्या लोडा साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणता मी यांना ओळखत नाही म्हणजे हा प्रश्न कुठे गेला मी ओळखत नाही तुम्हाला तो ओळखत पाहिजे का तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार